हा? रस्त्यानं चालली तर कोणीच मला हे म्हणत नाही. काय करू? पण दिवसच थोडी राहील. काय की माहीत?
त्या खानकाव लावणे ते. एक पुडी दे. थांब ना, दुसरी देतो ना.
शेव घे मा.
काय रे फोन करतो रे हे? हे काय रे मग काढतं रे?
नाही काढणार. शेव घेत जाईन चांगला.
आता मला का नाही, तुला काय सांगू बाबा?
मस्त दिसली पाहिजे मग माय बसली.
सच्ची.
हा, आता
बापू सेहत के लिए.
सच्ची काय दिसते? सावतर काय दिसते ते रे?
आता बरोबर बोलले. सच्ची सावतर.
तसं नाही ना. हे झाला तुमचा खरा पोशाख. आताचा पोशाख काय?
आता तर काय आहे खांद्यावर शेवटी टिकोर देव.
पुसदून हो. ते व्हेटरनरी डॉक्टरला फोन करजो आणि त्याला म्हणा वाट. नाही तुला व्हॉट्सअपला टाकतो. दोन दोन गोळ्या घेऊन ये आपल्या घरच्यासाठी फक्त. मग कुठं होतं?
झाला का? कुठं काढला?
हो, काढला. बोल. काय म्हणू लागली?
बोलायचं ते गेली इकडे. काय बोलू?
काहीतरी बोलू लागली.
काय तरी बोलू लागली.
धन.
दादा.
धन अन काय इस्टेट नको बुवा, काय पाहिजे?
फक्त संतती.
हा, हा, हा.